नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज 7 मे तिसऱ्या फेरीचं मतदान सुरू आहे आणि ही फेरी जी आहे ती गाजली वेगवेगळ्या युक्तिवादांमुळे. एक पहिला सर्वात मोठा जो धक्का या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला बसला तो पाकिस्तानचा थेट हस्तक्षेप या निवडणुकीमध्ये कसा होतोय त्याचं उदाहरण म्हणून फवाद चौधरी यांच्या ट्विटकडे लक्ष आकर्षित केलं जातंय. हे फवाद चौधरी जे आहेत ते राहुल गांधी यांचे फॅन झालेले दिसत आहेत आणि त्यांचे आवडते नेते राहुल गांधी आहेत. त्यांनी त्यांचं एक भाषण, त्याची छोटीशी क्लिप आपल्या ट्विटमध्ये दिली आणि म्हणतात Rahul on fire, Rahul on fire म्हणजे इथून पुढे त्यांना हिंदुस्थानचा पंतप्रधान म्हणून राहुल गांधी हवे आहेत पाकिस्तानला. हे फवाद चौधरी जे आहेत ते मंत्री म्हणून राहिलेले आहेत पाकिस्तानचे, त्याच्यामुळे छोटी मोठी व्यक्ती नाहीये. अशा प्रकारे ज्यावेळी त्यांनी आपला कल दाखवला राहुल गांधी यांनी पंतप्रधान व्हावं याच्याकडे, तेव्हा मोदींनी त्यांना योग्य आणि सडेतोड उत्तर दिलं. हे फवाद चौधरी जे आहेत यांना राहुल गांधींना पाकिस्तानला राहुल गांधी हवे आहेत पंतप्रधान, तर भारतीयांना कोण हवं आहे हा प्रश्न जो आहे तो तिसऱ्या फेरीतल्या मतदानाला जाणारे जे मतदार आहेत त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न जो आहे तो घोळत राहिला पाहिजे. प्रकरण इथेच थांबलेलं नाहीये मित्रांनो. मी स्वतंत्र व्हिडिओ केला आणि त्याच्यामध्ये जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि खासदार राहिलेले, केंद्रात मंत्री राहिलेले फारुख अब्दुल्ला जे आहेत त्यांनी इथल्या मतदारांना धमकी दिलेली आहे आणि समजू नका की तुमच्या पाकिस्तानने हातामध्ये बांगड्या भरल्या, त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब आहे, तुम्ही पाकव्याप्त काश्मीर घेणार म्हणजे काय, काय तुमची मर्दुमकी त्यांच्या ॲटम बॉम्ब समोर, अशी धमकी जी आहे ती कोण देत आहे तर फारुख अब्दुल्ला देत आहेत. तिसरीकडे लक्षात घ्या तुम्ही, महाराष्ट्रामध्ये वडेट्टीवार यांनी तर जबरदस्त पार लावून दिला आणि कसाब त्यांना देशप्रेमी वाटतोय, कसाबच्या गोळीने नाही मेले करकरे, करकरे मेले म्हणे, त्यांची हत्या झाली ती कोणामुळे झाली तर संघाच्या जवळ असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याने त्यांना मारलं आणि हे पुरावे कोणी लपवले तर वकील असलेले उज्ज्वल निकम, सरकारी वकील असलेले उज्ज्वल निकम यांनी हे पुरावे दडपले असा आरोप या वडेट्टीवारांनी केला आहे. प्रकरण इथे थांबलेलं नाहीये, तिकडे ओवैसी साहेबांनी सुद्धा तोफ डागलेली आहे आणि त्यांनी देखील बऱ्याच गोष्टी बोलून दाखवल्या. त्या औरंगाबादच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे सध्याच्या उबाठा सेनेचे खैरे हे मुस्लिमांची मतं मागण्यासाठी म्हणून ईदगाह मैदानात गेले. त्यांना ठणकावून सांगितलं ओवेसींनी की आधी बाबरी पाडली, ही चूक होती, कबूल करा, नुसतेच मतं मागायला येऊ नका. लक्षात घ्या, त्या जोर चढलेला आहे. आणि हा जोर एवढाच नाही, शशी थरूर तिकडे बांगलादेशच्या वर्तमानपत्रामध्ये एक लेख लिहित आहेत. तेव्हा ही सगळी धावपळ, पळापळ पळापळ काय चाललेली आहे मित्रांनो. मी विचार करत होते की या सगळ्यांना अचानक स्फुरण कुठून आलेलं आहे, स्फुरण कुठून आलेलं आहे. आणि ह्याचं मला एक हा माझा अंदाज आहे आणि तो अंदाज 100% चुकीचाही असू शकतो, मी मान्य करीन हे जर का चुकलं तर. परंतु कुठे ना कुठेतरी जे एक्झिट पोल येत आहेत त्या एक्झिट पोलमुळे ही मंडळी बावचळलेली दिसत आहेत, मंडळी बावचळलेली आहे. पहिल्या ज्या दोन फेऱ्या झाल्या, लक्षात घ्या, पहिल्या ज्या दोन फेऱ्या झाल्या त्यामध्ये असे मतदारसंघ होते की ज्याच्यामध्ये भाजपला पारंपरिकरित्या बघितलं तर फारशा जागा मिळत नव्हत्या, असेच मतदारसंघ त्याच्यामध्ये जास्त करून होते. परंतु आता तिसऱ्या फेरीपासून मात्र काऊ बेल्ट ज्याला म्हणतात तो तिसऱ्या फेरी नंतर सुरू होणार आहे आणि काऊ बेल्ट मधलं मतदान जे आहे ते अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. आणि त्याच्याच मुहूर्तावरती म्हणून ही सगळी कोल्हेकुई तयार होताना दिसते आहे, लक्षात घ्या. आणि मग त्याचं कारण काय आहे? कारण दोन आहेत मित्रांनो. पहिलं माझा जो अंदाज आहे तो असा आहे की या मंडळींना अंदाज आलेला आहे, या मंडळींना अंदाज आलेला आहे की मुस्लिम मतदार हा ह्यांची हुकूमत होती ना त्याच्यावरती, की त्यांनी सांगायचं ते कुठे काय जे बोलतात, तकरीर करतात का आणि काय करतात, त्याच्यात सांगितलं हा उमेदवार आपला, याला मत द्यायचं, की सगळे मतदार जाऊन बिचारे एक जाट मत देत होते त्या उमेदवाराला. तेव्हा त्या जे मतदार होता त्याला त्याचा काहीही चॉईस नव्हता, त्यांचे आदेश पाळणं एवढंच त्यांचं कर्तव्य होतं. परंतु ते आता पहिल्यांदा तुटताना दिसतंय बहुधा. आणि हे मुस्लिम मतदार देखील आपल्यापासून दूर गेला हे बघितल्यानंतर ही कोल्हेकुई चालू झालेली आहे. या मुस्लिम त्यांचं कदाचित त्यांचं कन्क्लुजन असं असेल, निष्कर्ष असा असेल मित्रांनो, की इथले मुस्लिम मतदार घाबरले, घाबरले, हिंदू बहुसंख्य झाले, त्यांचं राज्य आलं तर आपलं काय होणार, म्हणून ते शरणागती पत्करल्यासारखे मतदान भाजपला करतायत. तेव्हा त्यांना धीर यायला पाहिजे. धीर कसा येणार? तर तिकडून सगळीकडून पाकिस्तान हातात बांगड्या भरलेल्या नाहीयेत, त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब आहे म्हणायचं. फवाद चौधरीने राहुल गांधीचं कौतुक करायचं आणि एक प्रकारे सूचित करायचं की हे पंतप्रधान पाकिस्तानला हवे, तेव्हा तुमचं कर्तव्य ठरतं त्याला निवडून देणं हे. अशा पद्धतीची जी कोल्हेकुई आहे. तिकडे मी दुसरी एक बातमी वाचली की इथे ओवेसी फार धाडस करून खैरे साहेबांना खडसावतायत खरे, पण तिकडे हैदराबादमध्ये लोटांगण घातलेलं आहे. त्यांचे भाऊ म्हणतात हिंदूंनी घाबरण्याची गरज नाही, मुसलमानांना आपण सगळे एकोप्याने नांदू. ओवेसी म्हणतात हिंदू तसे नाहीच आहेत, ते सगळे चांगली मंडळी आहेत. अरे वा, बऱ्याच दिवसांनी कळलेलं दिसतंय ओवेसी साहेबांना. तर हे सगळी जी उपरती, याला काय म्हणतात, उपरती झालेली आहे. ह्याचं कारण असं की जे काही एक्झिट पोल येत आहेत किंवा ओपिनियन पोल येत आहेत ते स्पष्ट दाखवत असणार आहेत. हा माझा अंदाज आहे, माझ्याकडे कुठलाही डेटा नाही, माझ्याकडे कुठचीही आतली बाहेरची लपवलेली बातमी नाही. मी माझा अंदाज सांगते आहे की हे सगळे जे पोल येतात ते सर्व राजकीय पक्ष महत्वाचे स्वतःचे पोल घेत असतात आणि त्याच्यामधून जी दिशा मिळते आहे त्या दिशेमुळे ते घाबरलेले आहे. तुम्हाला अजून एक उदाहरण सांगते त्याचं. वायनाडमधून आपण लढणार हे राहुल गांधींना माहिती होतं, परंतु वायनाडमध्ये नेमकं असं काय झालं की ती निवडणूक अर्धी सोडून राहुल गांधी धावत सुटले. उत्तर प्रदेशामध्ये ते गेले कुठे, तर रायबरेलीत गेले. त्यांनी त्यांची अमेठी सोडून दिली. रायबरेलीमधून कोण लढणार हा प्रश्न शेवटपर्यंत होता. त्यांच्या मातोश्री श्रीमती सोनिया गांधी या प्रकृती अस्वास्थ्यामुळे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये म्हणजे प्रत्यक्ष डायरेक्ट निवडणुकीमध्ये त्यांना प्रचार करणं हे कठीण होणार आहे प्रकृतीमुळे, आणि म्हणून त्यांनी त्याच्यामधून अंग बाजूला घेतला आणि त्या राज्यसभेमध्ये सदस्य म्हणून गेलेले आहेत. परंतु ती जी सीट आहे त्या सीटवरती गांधी घराण्यातलं कोणीतरी पाहिजे, त्याच्यासाठी आग्रह चालू होता तो प्रियंकांच्या नावाचा, परंतु राहुल गांधी तिकडे पोचलेले आहेत. तेव्हा वायनाडमधून सुद्धा आपला जमीन पायाखालची हललेली आहे असा जेव्हा भूकंप कदाचित झाला आणि म्हणून राहुल गांधी तिकडे धावत सुटलेले नाहीत ना, ही शंका आहे मनामध्ये मित्रांनो, शंका आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा हा जो सगळा वातावरण निर्मितीचा प्रकार चाललेला आहे. मला तर आता वाटायला लागलं की ह्या सगळ्या निवडणुका काय 1935 साली ते जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट काहीतरी काढलेला होता आणि त्याच्यानंतर प्रांतिक सरकार निवडली जायची, आठवत असेल तुम्हाला, त्याच्याही निवडणुका अशाच व्हायच्या आणि त्याचा प्रचार चालू आहे की काय? अरे पाकिस्तान आणि भारत हा एक देश ऑलरेडी होऊन गेलेला आहे की काय? मग नाहीतर तसं जर का म्हटलं की हे जर का नसेल तर मग ह्या सगळ्या धमक्या, हे सगळं वातावरण, या सगळ्याचा अर्थ काय लावायचा मला कळत नाहीये. बघा तुम्हाला काय अर्थ लागतोय?
माझ्या दृष्टीने तरी असंच आहे की मोदींनी अखेर यांच्या मतपेटीमध्ये भगदाड पाडलेला आहे. तुम्हाला अजून एक उदाहरण देते. टाइम्स नाऊला मुलाखत देताना मोदींनी मुस्लिम मतदारांना आवाहन केलं की आजपर्यंत तुमची केवळ दिशाभूल झालेली आहे आणि तुमची फसगत झालेली आहे. तुम्हाला ज्यांच्यासाठी मतदान करायला सांगितलं त्या मंडळींनी तुमच्या विकासासाठी काहीही काम केलेलं नाही. तेव्हा आपण म्हणतो तो राज्यकर्ता होतो, ही जी भ्रामक कल्पना आहे ती डोक्यातून काढून टाका. तुमच्यापर्यंत विकासाची गंगा आलेली आहे, तिचा लाभ घ्या, स्वतःचा विकास करून घ्या. हे जे आवाहन मोदींनी स्पष्टपणे मुस्लिम मतदारांना केलेलं आहे, त्यांचं एक विशिष्ट लोकसंख्या आपल्याला हे कोणीही लपवू शकत नाही की मुस्लिम जे आहेत ते एक मतांनी मतदान करतात, असा एक सिद्धांत या देशामध्ये मांडला गेला. त्याचं प्रत्यंतर सुद्धा अनेक वेळी आपल्याला येत होतं, परंतु याला भगदाड पाडणारा पहिला नेता आहे तो नरेंद्र मोदी आहे. उत्तर प्रदेशच्या निवडणुकांमध्ये अशाच प्रकारे मुस्लिम महिलांनी वेगळं मतदान केलं, भाजपला मतदान केलं आणि चमत्कार घडून आलेला आपण बघितलेला आहे. आता केवळ महिलांपुरता हा प्रश्न नाहीये, आता हा प्रश्न जो आहे तो मुस्लिम पुरुषांपर्यंत सुद्धा गेलेला आहे. तेव्हा हल्ली धरणीकंप झालेला आहे मित्रांनो, धरणीकंप. बघूया काय होतं ते या निवडणुकीनंतर जेव्हा एक्झिट पोल येतील, फार काळ नाही, 4 जूनला म्हणजे एक महिन्याच्या आतमध्येच आपल्याला सर्व निकाल मिळणार आहेत. मला वाटतं 1 जून हा शेवटचा मतदानाचा दिवस असेल तर त्याच्या संध्याकाळपासून आपल्याला एक्झिट पोल काय म्हणतात हे ऐकायला मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की हा सर्व मोठा जनसमुदाय आहे तो पुन्हा एकदा आपल्याला फसवणाऱ्या शक्तींच्या मागे फरफटलाय की तो भाजपच्या बरोबर गेलाय, विकासाचा साथ देण्यासाठी गेलेला आहे. अनेक जण तुम्हाला अनेक गोष्टी सांगतील आणि कुठल्या कुठल्या मुलाखती दाखवतील, रस्त्यावरचा मुस्लिम कसा कडवेपणाने बोलतोय दाखवतील, त्याच्यावरती लक्ष ठेवू नका. ते उघडपणे बोलताना ज्याला ऐकायचंय त्याला काय आवडतं ते ऐकवण्यामध्ये ते माहीर आहेत, त्यांना माहिती आहे या सगळ्यातून कसं सुटायचं ते. परंतु या लेव्हलला जाऊन जर का पाकिस्तान आणि बांगलादेशला भारताच्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये ओढून घेण्याचे जर का प्रयत्न होत असतील, अहो तुम्ही तरी सांगा हे मुस्लिम ऐकत नाहीत आमचं, अशी परिस्थिती आली की नाही आता?
काँग्रेसवरती. तेव्हा ते शहजाद पुनावाला म्हणतात ना, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ, काँग्रेस का हात बांगलादेश के साथ, असं जे चित्र आहे ते चित्र हे फार काळ मत देऊ शकणार नाही. मी बऱ्याच वर्षांपूर्वी एक लेख लिहिलेला होता आणि एकंदरीतच जगामधले जे मुस्लिम आहेत त्यांच्यावरती जे संकट आलेलं आहे ते संकट त्यांच्यामधल्या मूलतत्ववादी घटकांमुळे आलेलं आहे आणि ते घटक जे आहेत ते संपूर्ण समाजाला आपल्या मागे फरफटत नेत आहेत आणि ही फरफटण्याची जी दिशा आहे, हा जो प्रयत्न आहे त्याला छेद द्यायचं काम आणि त्याला विधायकपणे बाहेर कसं पडायचं हे काम भारतातले मुसलमान करून दाखवतील हा मला आत्मविश्वास होता. कित्येक वर्षापूर्वी लिहिलेला लेख आहे, मला तो आता शोधावा लागेल, परंतु त्याचं जे प्रत्यंतर आहे ते आज डोळ्यासमोर मला घडताना दिसतंय. मला आनंद माझ्या स्वतःसाठी नाही परंतु एकंदरीतच समस्त भारतीयांसाठी आहे. आणि ह्या ज्या विघातक शक्ती आहेत ह्यांना एकदा कळू द्यात, एकदा कळू द्यात की तुम्ही मुस्लिम मतपेटीवरती सुद्धा तुमची हुकूमत राहिलेली नाही म्हणून. मला खात्री आहे की ते चित्र जे आहे ते जसजशी निवडणुकीचे रंग आहेत ते असे गडद भरले जात आहेत की त्याच्यातून अधिकाधिक स्पष्ट होत चाललंय. पाकव्याप्त काश्मीर मधले मुसलमान भारतामध्ये यायला तयार होतील हे राजनाथ सिंग उगाच बोलले नाहीत मित्रांनो. काही ना काहीतरी त्याच्या मागे माहिती, तपशील, डेटा असल्याशिवाय इतका वरच्या पदावरचा माणूस वायफळ वडवड करत नाही, मोदींच्या कॅबिनेट मधला नक्की करत नाही. आणखी कुठचे मंत्री आहेत ते काय बोलतात त्याची मी ग्वाही देत नाही. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ह्याची लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य असंच कायम असू द्या. धन्यवाद.